नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमामुळे अभिनेत्री shivali parab घराघरात लोकप्रिय झाली. मात्र आता शिवालीने सोशल मीडियाद्वारे आपल्या प्रेमाची कबुली देत चाहत्यांना चकित केलं आहे. मात्र शिवाली कोणत्या अभिनेत्याला डेट करत आहे, चला जाणून घेऊया. मित्रांनो, shivali parab नेहमी सोशल मीडियावर सक्रिय असते. आपले फोटो आणि व्हिडिओ शेअर करत नेहमी चर्चेत असते. शिवाली मराठी अभिनेता निमिष कुलकर्णीला डेट करत असल्याचं समोर आलं आहे. शिवालीने अनेकदा तशी हिंटही दिली होती, मात्र दोघांनीही आपलं नातं कबूल केलं नव्हतं. मात्र आता शिवालीने निमिष सोबतचे काही फोटो सोशल मीडियावर शेअर करत प्रेमाची कबुली दिली आहे. शेअर केलेल्या फोटोमध्ये दोघेही अतिशय सुंदर दिसत आहे. दोघेही अगदी कपल सारखीच पोज दिली आहे. कॅप्शन समोर हार्ट इमोजी देत हॅशटॅगमध्ये लव असं लिहिल्याने आता चर्चेला उधाण आलं आहे. या फोटोंवर चाहत्यांनी ही खरं आहे का, बॉयफ्रेंड की नवरा, आम्ही दोघांचे चाहते आहोत अशी कमेंटही केली आहे. मराठी मनोरंजन सृष्टीत लग्नाचे वारे वाहत असताना शिवालीही काही हिंट देते का असे प्रश्नही चाहत्यांना पडला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला शिवाली आणि निमिषची जोडी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.